अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तारक मंत्र तीर्थ कसे बनवावे? तीर्थाचे कोणते फायदे होतात? तारक मंत्र तीर्थ सर्वप्रथम आपण त्याचे फायदे जाणून घेऊया. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीच कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, संकटातून सुटका होते, श्री स्वामी समर्थांवरील विश्वास दृढ होतो, श्री स्वामी आईंची कृपा होते. आपल्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी तारक मंत्र तीर्थ अतिशय कारगर उपाय आहे. जर आपल्या मुलांना बरं नसेल किंवा नजर दोष लागलेला असेल तर त्यासाठी तारक मंत्र तीर्थ अतिशय गुणकारी आहे. सतत आपले बाळ आजारी पडत असल्यास आपण हे तीर्थ बनवून आपल्या बाळाला नक्कीच द्यावे. तीर्थ कसे बनवावे? सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर बसावे. एका प्याल्यात पाणी भरून घ्यावे. आपल्या उजव्या हातात प्याला ठेवावा. एक अगरबत्ती लावावी. तारक मंत्र म्हणायचा. अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. अकरा वेळा म्हटल्यास उत्तम. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कानाकोपऱ्यांमध्ये शिंपडावे. असे केल्याने अनेक फायदे होतात. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते.
तारक मंत्रात खूपच शक्ती आहे. या तीर्थाचा नक्कीच सगळ्यांनी लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.